तिखीत ग्रामपंचायत सदस्यासह इतर पाच जणांवर धारदार शस्त्राने वार, सहा जण जखमी. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील तिखी गावात काल विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांवर मागील कुरापत काढीत राजकारणाच्या द्वेषापोटी पूर्ववैमनस्यातून धुळे जिल्हा रुग्णालयात कार्यरत असणाऱ्या तथा तिखी गावाचे राजकारणात सक्रिय असणाऱ्या व्यक्तीकडून विद्यमान सदस्य आनंदा नामदेव पाटील वय अठ्ठावन्न राहणार तिखी यांच्याशी पूर्ववैमनस्य असल्या कारणाने धारदार शस्त्राने हल्ला चढवत त्यांच्या डोक्याला मारहाण करीत डोक्याला सात टाके पडल्याने ते जखमी झाले. त्याचबरोबर त्यांच्यासह त्यांच्या परिवार व नातलगांना देखील मारहाण करीत त्यांच्यावर हल्ला चढवीत, ज्यात गोविंदा नामदेव पाटील वय छप्पन्न याचा देखील हात फ्रॅक्चर झाला, तर समाधान गोपीचंद पाटील वय बत्तीस यास डोक्याला लागल्याने चौदा टाके पडले असल्याचे समजते. तर नरेंद्र आनंदा पाटील वय चौतीस यास हाताची बोटे छाटल्याचे समजते. नितीन आनंदा पाटील याला ओटाला लागले असून विजय पाटील याचा हात फ्रॅक्चर झाल्याचे समजते. सदरील या सहा जणांवर जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर या रुग्णांना सेवा देण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप नातलगांकडून केला गेला. तर संबंधित हल्ला चढविणाऱ्या व्यक्तीचा जिल्हा रुग्णालयात कार्यरत असल्याने दबाव करीत असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला. तर ॲडमिट झालेल्या रुग्णांवर संध्याकाळी सहा वाजेपावेतो उपचारास टाळाटाळ होत असल्याचा नातलगांकडून सांगण्यात आले. याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते, तर संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी देखील यावेळी नातलगांकडून करण्यात आली आहे. तर याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी सागर पाटील यांच्यासह सुशील सुभाष पाटील, रघु शामराव पाटील, ईश्वर प्रमोद पाटील, राहुल बायदास पाटील, वसंत बायदास पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे समजते.
नामदेव पाटील.
बोला.
मी दोन हजार सतराला ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मी विजयी झालो. जो विरोधक हे सागर सुभाष पाटील, तो सिव्हिल हॉस्पिटलला इथं ब्लड बँक कुठल्या तरी कर्मचारी स्टाफला आहे. त्याने तिथं सक्रिय भाग घेऊन कलेक्टर ऑफिसला इकडे तिकडे त्याचे पुरावासहित आम्ही डीन साहेबांकडे पुरावा सादर केला आणि डीन साहेबांनी डीन साहेबांनी मुंबई इथे ते कारवाई केली. त्याच्यावर सहा महिने सस्पेन्शन झालेले आहे किंवा काही कारवाई झालेली आहे. तो मला वेळोवेळी धमक्या देतो, रस्त्यावर भेटला कट मारतो आणि तुला जिवंत ठेवणार नाही.
तर आणि तू ती केसेस काय आहेत ते मागे घे आणि कुठल्याही कुरापती काढतो. आमच्या किराणा दुकान आहे, माझी सूनबाई आहे. विलक्षणमधून वैमनस्य करून त्यांनी सागर सुभाष पाटील, त्याचा भाऊ सुशील भाऊ सुशील सुभाष पाटील आणि अन्य पाच सात दहा लोकांनी त्यांनी तलवारी, रहाड आणि लोखंडी दांड. माझा किराणा चिरंजीव किराणावर होता, माझा भाऊ चक्कीवर होता, पुतण्या चक्कीवर होता. मी वट्ट्यावर घरात बसलो होतो. त्यांनी आठ दहा लोकांनी येऊन आमच्यावर घरी येऊन त्यांनी हल्ला केला. पूर्ण वैमनस्य ग्रामपंचायतचं विलक्षण आणि ते त्यांनी क्रूर बुद्धीने केव्हाही हल्ला माझ्यावर नेहमीच आस चढवला आहे आणि माझ्याकडे पुरावा आहे. आम्ही तक्रार दिलेली आहे, डीन साहेबांकडे दिलेली आहे, तालुका पोलीस स्टेशनला दिलेली होती. एकच आहे, माझ्या मुलांना तो जीवे मारण्याची धमकी देतोय, कुरापती काय करतोय, माझ्या जीवास त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली धमकी दिलेली आहे.
घातक हल्ला केला शॉर्टकटमध्ये
सागर सुभाष पाटील हा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कर्मचारी असून एवढा अर्धानपरा करून त्यांनी दहा पंधरा लोकांना माझ्यावर हल्ला चढवला आहे.
आणि याला शिक्षा व्हावी, त्याला अटक व्हायला पाहिजे,
व्हायला पाहिजे आणि त्याला अटक झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
ही आमची मागणी आहे.
हां.
राष्ट्रवादी आघाडीची एक मी कार्यकर्ता असून सिव्हिल हॉस्पिटलला भोगड कारभार काणी आल्यावर अकरा वाजेपासून तिखी गावामध्ये तलवारीने वार केले व पाच ते सहा लोक जखमी झालेले आहेत. बाकींना चौदा ते पंधरा टाके डोक्याला पडलेले आहेत, एकाचा बोट छाटलेला आहे, दोन जणांचे पा हात मोडलेले आहेत. तरी चार ते पाच वाजेपर्यंत पोलीस प्रशासनाचा कोणीही व्यक्ती आला नाही किंवा सिव्हिलकडनं मेल पोलीस स्टेशनपर्यंत गेलेला नाही. तर सर्वसाधारण व्यक्तींवर जर असे हल्ले होत असतील तर आपले प्रशासकीय काय करत आहे? जर मी आज माझे मामा आहेत, मी एक राष्ट्रवादीची कार्यकर्ता म्हणून मी इथं दखल घेतली म्हणून आज मीडियावाल्यांसमोर मी बोलू शकते, पण इथं पोलीस न होते ना डॉक्टर न होते. आणि डॉक्टर म्हणतात तर तुम्ही किती ॲडमिट राहिले तर तुमची केस होणार नाही, तुम्ही इथे येऊन बघून घ्या, सात सात पेशंट अगदी डोक्याला तलवारी टाकलेल्या आहेत, बोट हाताचे बोटं छाटले गेले आहेत, दोन जणांचे हात फ्रॅक्चर आहेत, तरी म्हणतात केस होणार नाही. तर मग सर्वसाधारण शेतकरी माणसांवर जर असा हल्ला होत असेल आणि जर आपलं प्रशासन लक्ष देत नसेल तर मग बाकी आता पुढचा विषय आम्ही घेऊ. नारी शक्ती जमा करून या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो गैरप्रकार घडतोय, गोरगरीब लोकांकडे लक्ष दिलं जात नाहीये, ते आम्ही आता पुढे नारी शक्ती मिळून राष्ट्रवादी काँग्रेस मार्फत मी सर्व महिला नारींना एकत्र करून गोरगरिबांवर जो हल्ला होतोय त्याची दखल जर घेतली नाही याच्या पुढे तर आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे निश्चितच आम्ही या गोष्टीला निषेध करू.
हां.
आता जे सहा सात पेशंट सिव्हिलला ॲडमिट आहेत त्यांच्यावर योग्य रीतीने ट्रीटमेंट चालू व्हायला पाहिजे, नाहीतर त्यांना ज्यांनी हल्ला केलेला आहे त्यांना तेव्हाच्या तेव्हा अटक होणं गरजेचं होतं. पण आता कमीत कमी आठ ते दहा तास लोटले गेले, त्यांना आताच्या आता अटक व्हायला पाहिजे आणि जे पेशंट आहेत त्यांची योग्य रीतीने जी ट्रीटमेंट आहे उपचार व्हायला पाहिजे. जर आमच्या बाकी पेशंटांना डिस्चार्ज द्यायचं म्हणताय बाकी डॉक्टर लोक, पण त्यांना अक्षरशः चक्कर येत आहे, घाम येतोय आणि त्यांनी लिहून द्यावं की बुवा या पेशंटांना आम्ही घरी सोडतोय, यांना काही झालं तर आम्ही जबाबदार राहू, तर आमचे पेशंट आम्ही घरी घेऊन जाऊ.
आरोपींना अटक
आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पेशंट ॲडमिट आहेत त्यांच्यावर दुर्लक्ष याच्यासाठी केलं जात आहे. जो तिखी गावाचा रहिवासी असून तो सिव्हिल हॉस्पिटलला कर्मचारी आहे, तर त्याच्या सांगण्यानुसार आमच्या पेशंटांवर लक्ष दिलं जात नाहीये, म्हणून तेवढी कारवाई लवकरात लवकर करावी व त्याला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने अटक करावी. त्यांनी स्वतःनी त्याचं नाव सागर पाटील, सागर सुभाष पाटील हे नाव आहे.
कोणत्या डिपार्टमेंटला आहे? ब्लड बँकला.
ब्लड बँकेला आहे.